सगळ्यांना माझा नमस्कार. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंतीचा निमित्त बेळगाव जिल्हा आडळीत, बेळगाव महानगरपालिका आणि बेळगाव जिल्हा पंचायत नगर शासक आमचं राजू सेठ, आमचा एम एल सी साहेब चंद्राज हट्टीहोळी, आमचं सर्व जो समाजचे सर्व प्रमुख आहे, सर्व मिळून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंतीचा मोठा उत्साह आणि मोठा प्रेमाने जयंती उत्सव मना रहे. आज फक्त एक संदेश आम्ही देत आहे की जो बाबासाहेब आंबेडकर संघर्ष करून आमच्या जीवनमध्ये जो कष्ट खाऊन आमच्या समाजासाठी, भारत देशासाठी जो संविधान लिवले आणि महिलांसाठी, युवकांसाठी, सर्व जाती, सर्व भाषिक, सर्व धर्मांसाठी जो हक्क आम्हाला दिलेला आहे, त्या हक्क आज आम्ही संपूर्ण स्वतंत्र भारत देशामध्ये आम्ही एन्जॉय करत आहे. आज प्रजाप्रभुत्व प्रभुत्व म्हण म्हटले तर काय आहे? प्रजाप्रभुत्व हे भारत देशाचा प्रजाप्रभुत्व संपूर्ण विश्वामध्ये प्रसिद्ध आहे. आणि या मी सगळ्यांना विनंती करते, आमच्या संविधानाला मर्यादा देऊया आणि डॉक्टर बाबासाहेब स बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी काय संदेश दिलेला आहे त्या संदेश आम्ही सर्व मिळून पुढे घेऊन जाऊया. नमस्कार.
मॅडम, अं, बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेला बेळगावला आले होते, खंडरा गल्लीत राहिले होते, जे घर आहे ते एक हिस्टॉरिकल घर म्हणून तुम्ही सरकारच्या वतीने कशा पद्धतीने त्याला हे करणार?
आता तुम्ही सर्व माझा म्हणजे लक्षात तुम्ही घेऊन आलेला आहे. स्थळीय शासक आमचं राजू सेठ त्यांच्याबरोबर चर्चा करून, सरकार सी एम साहेबांबरोबर चर्चा करून ते काय करू शकतात ते आम्ही करायला आम्ही विचार करतो.